आहे वोट चोरीचा. वोट चोरीच्या विरुद्ध आज महाएल्गार पुकारला होता महाविकास आघाडी तसंच Raj thackeray यांच्या मनसेनी आणि मुंबईमध्ये ना भूतो ना भविष्य असा हा मोर्चा झाला. या मोर्चाला उत्स्फूर्तपणे लोक रस्त्यावर उतरली होती आणि मुंबई अख्खी जाम झाली होती. जी साऊथ मुंबई होती, चर्चगेट पासून ते मुंबई महानगरपालिकेचा परिसर आहे अख्खा जाम झाला होता. विरोधकांची ही जी एकी होती ती बघण्याजोगी होती आणि वोट चोरीच्या मुद्द्यावर सगळेजण एकत्र आहे. ही चांगली गोष्ट आहे की वोट चोरी जी झाली आहे मागच्या निवडणुकांमध्ये सत्ताधारी पक्षाकडून, ही खूप चिंतेची बाब आहे की लोकशाही या देशामध्ये राहिली की नाही यावर त्यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या सभेला जर तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जनता आलेली होती वोट चोरीच्या मुद्द्यावर. जे ईव्हीएम मशीनमध्ये तर घोळ आहेच, पण त्यापेक्षा खूप मोठा घोळ असा हा मतदार यादीमध्ये आहे आणि तेच जे घोळ आहे ते दुरुस्ती करावी अशी मागणी विरोधकांची होती आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जावं. पण निवडणूक आयोग एक आहे जे हे गोष्टी मानायलाच तयार नाही आहे. ते म्हणतात जे चालले ते चालू द्या. आणि निवडणूक आयोग जे एक घटनात्मक संस्था आहे, जे एक स्वतंत्र संस्था आहे, जे एक पारदर्शकपणे कारभार केली पाहिजे अशी संस्था आहे, त्या संस्थेने अजूनपर्यंत जी वोट चोरी होत आहे महाराष्ट्रामध्ये तसंच देशभरामध्ये विविध ठिकाणी होत आहे त्यावर काहीच म्हणावी तशी कारवाई केली नाही, म्हणावी तशी सुधारणा करण्याचाही त्यांनी प्रयत्न केला नाही आणि त्यामुळेच हा महाएल्गार असा हा मेळावा काढला होता. आज अखेरकार महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसंच काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, उद्धव ठाकरे शिवसेना गट यांनी मिळून असा संयुक्त असा मेळावा काढला होता. इतरही छोटे मोठे पक्ष यात सहभागी झाले आणि ना भूतो ना भविष्य असा हा महाएल्गार मेळावा वोट चोरीच्या विरुद्ध मुंबईमध्ये आज निघाला. वोट चोरी जे तुम्ही पाहिलंच असेल की खोटे पत्ते, खोटे नावं, खोटे ॲड्रेस वगैरे देऊन असंख्य वोट चोरी झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. लोकसभा निवडणुकीनंतर चाळीस लाख मतदार वाढले आहेत सहा महिन्यामध्ये. हे खूप चिंतेची बाब आहे की लोकसभा निवडणुकीनंतर सहा महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये चाळीस लाख नवीन मतदार ॲड झाले. कसे ॲड झाले आणि कसे, ते एक खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे आणि असे अनेक असंख्य प्रश्न आहे. परंतु निवडणूक आयोग एवढं मजूर झालं आहे, एवढं ते सत्ताधाऱ्यांच्या ऐकणारं झालं आहे की जी संस्था, जी घटनात्मक संस्था आहे, जी स्वतंत्रपणे ज्यांनी कारभार केला पाहिजे, ती संस्था कुठेतरी सत्ताधारी पक्षांच्या इशाऱ्यावर नाचणारी झाली आहे. अशी ही निवडणूक आयोगाबद्दल काय बोलावं आणि काय नाही. त्यांना शेवटी कुठेतरी जाग आली पाहिजे होती आणि आज Raj thackeray यांचं भाषण खणखणीत झालं, ज्यामध्ये Raj thackeray यांनी सांगितलं की महाराष्ट्रामधील अनेक लोकसभा मतदारसंघामधील लाख, दीड लाख अनेक विधानसभा मतदारां मतदारसंघ जे आहे त्यामध्ये पण चाळीस पन्नास हजार असे दुबार तिबार मतदार आहेत. अनेकांची नावं चार चार पाच पाच वेळा नोंदवली आहे. काही काही मतदार इकडं पण मतदान करतात, तिकडं पण मतदान करतात. आता तुम्ही म्हणाल ते कसं शक्य आहे, तर ते शक्य आहे. मेडिकलमधून एक असं डेटॉल सारखंच एक दुसरं एक एक औषध भेटतं, जे असं नखावर लावलं तुम्ही चार वेळा आणि कापसाने पुसलं तर एकच मतदार मुंबईमध्ये, जसं त्यांनी सांगितलं की कल्याणमध्ये मतदार करतो त्याच दिवशी आणि त्याच दिवशी तो मलबारी हिल्सला जातो, जे मुंबईतील हायफाय एरिया आहे त्या ठिकाणी तो मतदार करायला जातो. म्हणजे एकच मतदार जो कल्याणमध्ये पण मतदान करतो तोच मतदार त्याच दिवशी जी त्याची शाई असते ती शाई पुसतो. तर तुम्ही म्हणाल कसं पुसतो, तर डेटॉल सारखंच एक एक केमिकल आहे. मेडिकलमध्ये गेलं तर तुम्ही गुगलला सर्च करा, ते केमिकल घेतलं आणि तुम्ही पुसलं बोट त्यांनी चार वेळा पुसलं कापूस कापसानी, तरी जी शाई आहे ती शाई निघून जाते, नखावरली पण आणि इथली जी बोटावरली आहे ती पण निघून जाते. अशा पद्धतीने एकच मतदार राज ठाकरे यांनी सांगितलं की मालब मालबरी हिल्सला मतदार करतो आणि तोच कल्याणला करतो, सकाळी कल्याणला करतो, दुपारी तोच मतदार मालबरी हिल्सला मुंबईमध्ये मतदान करतो. अशी परिस्थिती मुंबईमध्ये आहे. म्हणजे खोटे मतदार नोंदणी मोठ्या प्रमाणात झाली आहे आणि भाजपच याचा लाभ घेत आहे. त्यामुळेच हा मोर्चा एकीकडे निघाला, तर यालाच प्रति मोर्चा भाजपने आज काढला, गिरगावला मूक मोर्चा काढला. भाजप म्हटले आम्ही काहीच बोलणार नाही, परंतु यांच्या मोर्चाचा आम्ही विरोध करणार. आता प्रश्न निवडणूक आयोगाला विचारला तर पोट भाजपचं दुखायला काय गरज आहे? निवडणूक आयोगाने उत्तर दिलं पाहिजे, तर निवडणूक आयोगाच्या तर्फे हेच उत्तर देत आहेत, कारण यांच्या मनात पाप आहे. त्यामुळेच हे भाजपवाले निवडणूक आयोगाला प्रश्न विचारल्यावर यांचं पोट दुखतं. अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात आहे. अनेक ठिकाणी खोटे मतदार आहेत. एका एका ठिकाणी शंभर शंभर दीडशे नावं नोंदवले आहे एका ॲड्रेसवर. आता शंभर दीडशे लोक एका घरात एक राहतात का, तर ते शक्य आहे का? आणि हद्द तर अजून पार याच्यावर झाली की की मुंबई महानगरपालिकाचे जे निवडणूक आयोग आहे त्याचं जे निवासस्थान असतं त्या निवासस्थानावर साडेपाचशे मतदार नोंदवलेले आहेत. त्याचबरोबर जे सुलभ शौचालय आहे त्याच्यावरही साडेतीनशे मतदार नोंदवलेले आहेत. म्हणजे किती हा भोंगळ कारभार केला आहे निवडणूक आयोगाने, कुणाच्या सांगण्यावरनं, तर अर्थातच सत्ताधारी पक्षाच्या सांगण्यावरनं केला आहे, हेच यातून दिसत आहे. आणि अशी ही खूपच दयनीय परिस्थिती सध्या दिसत आहे की निवडणूक आयोग हे खूपच लोकशाहीची एक प्रकारे हत्या करत आहे. आणि राज ठाकरे यांनी सांगितलं आहे आपल्या कार्यकर्त्यांना, तसंच सर्व जे आज कार्यकर्ते आले विविध पक्षाचे, त्यांना हेच सांगितलं आहे की तुमच्या मतदारसंघातील, तुमच्या प्रभागातील जे मतदार आहे, मतदार याद्या तपासा. मतदार याद्या तपासल्यानंतर जे मतदार आहेत ते घरोघरी जाऊन बघा आणि निवडणुकीच्या दिवशी कुणी दुबार तिबार मतदार दिसले तर त्याला जागीच बडवा, त्याला एवढं बडवा तुडवा आणि त्यानंतर त्याला पोलिसाला पोलिसाच्या हवाले करा, अशी सरळ सरळ इशारे राज ठाकरे यांनी दिलेले आहेत. त्यामुळे जे फेक वोटिंग चालली आहे, जे वोट चोरी चालली आहे, ती कुठेतरी थांबली पाहिजे. निवडणूक आयोग झोपल्यासारखं करत आहे, झोपल्याचं सोंग करत आहे. झोपल्याला माणूस उठेल पण झोपायचं सोंग करणारा माणूस उठू शकत नाही आणि निवडणूक आयोग हे झोपायचं सोंग करत आहे. आज जो उत्स्फूर्त मोर्चा निघाला, असेच मोर्चे जर निघत राहिले आणि निवडणूक आयोगाने काहीच केलं नाही तर कालांतराने हे जे मोर्चे आहे हे विस्फोटक होतील आणि निवडणूक आयोगाच्या कार्यालयात घुसून लोक तेथील अधिकाऱ्यांना मारतील, निवडणूक आयोगाचं जे कार्यालय आहे ते तोडफोड करतील. नेपाळ सारखी परिस्थिती भारतातही होऊ शकते आणि त्यामुळे वेळेतच कुठेतरी जागं झालं पाहिजे निवडणूक आयोगाने. तर आमचे एक प्रेक्षक आहे, ते हाय म्हणत आहे, तर त्यांना मी विचारतो की आजचे जे सत्याचा मोर्चा झाला, जो वोट चोरी चालली आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? गोटे ज्योतिराम जे तुम्ही हाय म्हणत आहेत ह्याबद्दल काय तुमचं मत आहे ते तुम्ही कमेंट करा. हाय हॅलो तर चालूच राहतं. तर अशी ही वोट चोरीचे प्रकार चालले आहे. खुलेआम लोकशाहीची हत्या होत आहे. विधानसभा निवडणूक जे मागच्या वर्षी झाली ती निवडणूक झाल्यानंतर अशी परिस्थिती होती महाराष्ट्रामध्ये की जे विजय झाले आहेत महायुतीचे दोनशे तीस आमदार निवडून आले होते, परंतु तरीही कुणी गुलाल उधळला नाही, कुठेही उत्साह दिसला नाही, सगळीकडे सन्नाटा होता, एक शांतता होती. एवढा मोठा विजय जर भाजपला मिळाला होता त्यावेळेस तसं वातावरण तर नव्हतंच, परंतु निकाल लागल्यानंतरही तसा जल्लोषही झाला नाही. त्यामुळे कुठेतरी लोकशाहीची हत्या करून, वोट चोरी करून हे सरकार झाले आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झालेले आहे आणि त्यामुळेच मुख्यमंत्री फडणवीस हे निवडणूक आयोगाला या ज्या मतदार याद्या आहेत, ज्या बोगस मतदार याद्या आहेत त्यामध्ये सुधारणा करा यासाठी सूचना करत नाही. शेवटी आज हा मोर्चा काढला राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीने आणि त्यानंतर कुठेतरी लोकांनाही निवडणूक आयोग काय कारभार करत आहे ते समजलं. परंतु असा हा कारभार जो चालला आहे, खोटे मतदार नोंदवायचे, दुबार तिबार मतदार नोंदवायचे, अमरावतीचा मतदार इकडं पण नोंदवलेला आहे, तो तिकडेही जाऊन मतदार करतो पहिल्या फेजमध्ये, दुसऱ्या तिसऱ्या फेजमध्ये तो मुंबईला येऊन मतदार करतो, अशी परिस्थिती झाली आहे. कल्याणचा मतदार जो आहे तो त्याच दिवशी कल्याणला मतदान करतो सकाळी आणि संध्याकाळी मालबारी हिल्स जे मुंबईमध्ये आहे, साऊथ मुंबईमध्ये, तिथे येऊन मतदान करतो, अशी परिस्थिती आहे सध्या. आणि अशा जे बोगस मतदार आहेत त्याच्या जीवावर सत्तेधारी लोक सत्तेत येतात आणि त्यांना एवढी मस्ती आहे सत्तेची की पैठणचे जे आमदार होते भुमरे, ते त्यांच्या सभेमध्ये म्हटले की वीस हजार मतदार आम्ही बाहेरनं आणले त्या विधानसभेला, बाहेरनं आणून त्यांना आम्ही मतदान करायला लावलं.
असं ते खुलेआम म्हणत आहेत. शिंदे सेनेचे जे आमदार आहेत भुमरे, पैठणमध्ये म्हटले होते की आम्ही या विधानसभा निवडणुकीला वीस हजार मतदार बाहेरनं आणले होते आणि मतदान करून घेतलं आणि त्यानंतर आम्ही निवडून आलो. असे म्हणजे निर्लज्ज लोक झाले आहेत सत्तेधारी. अशी एक प्रकारे लोकशाहीची हत्या होत आहे आणि लोक तुम्ही फक्त बघायची भूमिका घेऊ नका. हा खूप गंभीर प्रश्न आहे. जर असंच चाललं तर देशामध्ये एक प्रकारे हुकुमशाही येईल. नावाला फक्त निवडणुका होतील. निवडणुका घ्यायच्याच कशाला जर अशा निवडणुका होत असतील, असा प्रश्न त्यामुळे कुठेतरी निर्माण होतो. आणि त्यामुळे मी एकच म्हणेल की वेळेत निवडणूक आयोगाला जाग यावे आणि निवडणूक आयोगाने याच्यात सुधारणा केली पाहिजे. जे मतदार यादी आहे त्या मतदार यादी दुरुस्ती केल्या पाहिजे. जे दुबार तिबार मतदार आहेत, जे खोटे पत्त्यावर मतदार नोंदवले आहेत ते सगळे मतदान बाद केलं पाहिजे आणि निवडणुका या पारदर्शकपणे झालं पाहिजे अशी मी मागणी करतो. आणि लोकांना एकच सांगेल की वारंवार रस्त्यावर येण्याची गरज पडली तरी रस्त्यावर या. आणि तरी निवडणूक आयोगाने काही सुधारणा केली नाही त्या लोकशाही प्रक्रियामध्ये, तर एक दिवस निवडणूक आयोगाच्या कार्यालयात घुसून कार्यालय फोडा. परंतु निवडणूक आयोगाला वेळेत जाग येईल अशीच मी अपेक्षा करतो. आणि या ज्या मतदार याद्या आहेत त्या दुरुस्ती करावी निवडणूक आयोगाने आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला समोर गेले पाहिजे सगळेच पक्ष. कोण कुणी तर निवडणुकीत जिंकतं, कोणी तर हारतं. हार जीतची काहीच घेणं देणं नाही आहे. परंतु निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पारदर्शकपणे झाली पाहिजे. लोकशाहीमध्ये सगळ्यांना समान संधी भेटली पाहिजे जिंकण्याची पण आणि हरण्याची पण. फक्त एका बाजूला जर अशी प्रक्रिया करून मतदार यादीमध्ये गोळ घालून त्यांना कुठेतरी एक प्रकारे फायदा होईल अशी जर प्रक्रिया निवडणूक आयोगाने केली असेल तर हे खूपच निषेधार्थ आहे आणि निवडणूक आयोगाला त्यामुळे कुठेतरी लाज वाटली पाहिजे की मतदार याद्या दुरुस्ती करण्याऐवजी ते उडवाउडीचे उत्तर देत आहेत, काही टोलवाटोलवीचे उत्तर देत आहेत, बालिश उत्तर देत आहेत. ज्या मतदारांचे नाव सुलभ शौचालयावर नोंदवली होती ते म्हणत आहेत की ते एक लँडमार्क म्हणून आम्ही त्यांचं तसा ॲड्रेस टाकला होता. आता लँडमार्क म्हणून यांनी सुलभ शौचालयाचं हे टाकलं, असे हे काहीचे उडवाउडीचे उत्तर देत आहेत. म्हणजे तो तिथं संडासला बसला की लगेच त्याची नोंदणी केली का तुम्ही मतदार यादीमध्ये, असा याचा अर्थ होतो. असे निवडणूक आयोगाचा कारभार आहे. काय हा कारभार आहे या विषयी तुम्हाला काय वाटतं, काय तुमच्या मनात भावना आहेत, व्यक्त व्हा कमेंट बॉक्समध्ये. इतर अनेक घटना आज घडल्या. उद्धव ठाकरेंनी पण यावेळेस आक्रमक भाषण केलं. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं होतं की निवडणूक आयोगाने तर त्यांचंच नाव, ठाकरे घराण्याचंच नाव बाद करायचा प्रयत्न केला आहे. त्यांचीच उद्धव ठाकरे यांच्या नावाने फॉर्म भरले होते, परंतु उद्धव ठाकरे यांचा ओरिजिनल नंबर त्यांच्याकडे नव्हता, त्यामुळे ते ओ टी पी पाठवू शकले नाहीत.
त्यामुळे कुठेतरी वांदे झाले. नाहीतर उद्धव ठाकरे आणि ठाकरे घराण्याचीच नावं मतदार यादीतून उडवण्याचा केवलवाना प्रयत्न निवडणूक आयोगाने केला. म्हणजे निवडणूक आयोग हे एवढं निर्लज्ज झाले, तुम्ही समजू शकता की तुम्ही त्यांच्यावर जर आक्षेप घेतला तर ते तुमचंच नाव उडवतं निवडणूक आयोगमध्ये. मागं विजय वडेट्टीवार हे म्हटले की एक दवे नावाचा माणूस आहे, तो निवडणूक आयोगाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर नावं ऍड आणि डिलीट करायचं काम करतो. जे वाटेल ती नावं तो ऍड करतो, जी नावं त्याला वाटतात की आपल्या भाजपच्या विरोधी नावं आहेत ती ते डिलीट करून टाकतात. असे काही मनमानी कारभार या देशामध्ये चालला आहे आणि लोकशाही कुठेतरी त्यामुळे धोक्यात येत आहे, अशी परिस्थिती उद्भवली आहे. जर अशी परिस्थिती राहिली तर निवडणुका घ्यायच्या तरी कशाला? जे आहे तेच लोक निवडून येतील. निवडणुकाच घेऊ नका, फक्त सिलेक्शन करा. ते जे पक्षांच्या हातात हे जे जे स्वतंत्र जे घटनात्मक संस्था आहेत ते जर यांच्या हातात आहे राज्य सरकारच्या तसंच केंद्र सरकारच्या, तर इतर लोकांनी निवडणुका लढण्याचा अर्थ तरी राहतो का, असा प्रश्न इथं उद्भवतो. हायकोर्ट जे आहे, हायकोर्टाकडे जर याचिका केली तर हायकोर्ट म्हणतं निवडणूक आयोगाकडे जावा, निवडणूक आयोग म्हणतं की सगळं व्यवस्थित आहे. अशी परिस्थिती या भारताची झाली आहे की निवडणूक आयोग, हायकोर्ट असतील, सुप्रीम कोर्ट असतील, ह्यावर पण लोकांचा आता विश्वास उडला आहे. काही दिवसांनी नेपाळसारखी परिस्थिती भारतात येऊ नये, तर अशीच हुकुमशाही पद्धतीने जे घटनात्मक संस्था आहे जसे की हायकोर्ट असेल, निवडणूक आयोग असेल, सुप्रीम कोर्ट असतील, अशा घटनात्मक संस्था जर भाजपने आपल्या हातात घेऊन मनमानी कारभार करत राहिले भाजप, तर एक दिवस भारताची परिस्थिती पण नेपाळसारखी, श्रीलंकासारखी होईल आणि लोकच सगळं कायदा सुव्यवस्था हातात घेऊन ह्या सगळ्या संस्था ज्या आहेत त्या फोडतील आणि तेथील जे कर्मचारी आहे, प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना तुडू तुडू मारतील. अशी परिस्थिती येऊ नये या देशावर, अशी मी आशा करतो. आणि त्यासाठी निवडणूक आयोगाने वेळेतच जागे व्हावे आणि निवडणूक आयोगाने ज्या या याद्या आहेत, ज्या बोगस याद्या आहेत त्या तपासावेत आणि त्यातले जे बोगस नावं आहेत, दुबार नावं आहेत, तिबार नावं जे नोंदवलेले आहेत ते नावं पहिले साफ करावे, नाहीतर असेही Raj thackeray यांनी आदेश दिलेले आहेत त्यांच्या पक्षाला, तसंच आजचे जे सर्व पक्षाचे पदाधिकारी होते त्यांना की तुम्ही तुमच्या प्रभागातील सर्व मतदार याद्या तपासा आणि जे मतदार आहेत त्यांना घरोघरी जाऊन भेटा, त्यांचे चेहरे लक्षात ठेवा. निवडणुकीच्या दिवशी कोण दुबार तिबार मतदार आढळला तर त्याला तिथं जाऊन जाग्यावरच बदडा, असं बदडा, असं बदडा की तो पुन्हा त्याने अशी दुबार तिबार मतदानच केलं नाही पाहिजे आणि त्यानंतर पोलिसांच्या हवाले त्यांना करा. अशी एक भयानक परिस्थिती आहे की लोकशाहीची हत्या होत आहे, लोकशाहीचा गळा कुठेतरी आवळला जात आहे आणि अशीच जर निवडणुका लावायच्या असतील मतदार यादीमध्ये घोळ घालून, ईव्हीएम मध्ये घोळ घालून, तर यांनी एक प्रकारे लोकशाहीची ही हत्या होत आहे. आणि लोकांना मी आव्हान करतो की तुम्ही बघायची भूमिका घेऊ नये. अशा या जो भ्रष्ट कारभार चालू आहे या देशामध्ये, ज्या घटनात्मक संस्था आहेत, निवडणूक आयोग असेल, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, त्यांना सत्ताधारी पक्ष आपल्याला वाटेल तसे वापरत आहे, वाटेल तसे या घटनात्मक संस्थांचा वापर करत आहे. ईडी असेल, सीबीआय असेल, या संस्थांचा वापर ते आपल्या विरोधकांवर करत आहेत. आणि जर मॅचच फिक्स असेल तर मॅच खेळायचीच कशाला, असाही प्रश्न त्यामुळे उद्भवतो. कुठंतरी निवडणुका फिक्स असतील तर निवडणुका घेतातच कशाला, निवडणुका घेऊच नका. निवडणुका जर घ्यायच्या आहेत तुम्हाला तर या मतदार याद्या साफ करा आणि त्यानंतर निवडणुका घ्या, असंच मी यावेळेस आव्हान करतो. आणि निवडणूक आयोगाला जाग यावं आणि लवकरात लवकर त्यांनी निवडणूक आयोगास स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी हे मतदार यादी दुरुस्ती करावी अशीच मी आशा करतो. काय वाटते तुम्हाला या सगळ्या निवडणूक आयोगाच्या भोंगळ कारभाराबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.